31 मार्चपर्यंत कांदा निर्यात बंदीचा निर्णय कायम, शेतकरी पुन्हा संतप्त. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी रविवारी दुपारी अटी आणि शर्तीनुसार कांदा निर्यात बंदी हटवण्याची घोषणा केली खरी, पण यानंतर 48 तासातच वाणिज्य विभागाचे सचिव रोहित कुमार सिंग यांनी अमित शहा यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवली आहे. कांदा निर्यात बंदीचा निर्णय 31 मार्चपर्यंत असल्याची माहिती दिल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. कांद्याचे बाजारभाव नियंत्रणात ठेवण्यासाठी केंद्र सरकारच्या वाणिज्य मंत्रालयाने 7 डिसेंबर 2023 रोजी काढलेल्या अध्यादेशात 31 मार्चपर्यंत कांद्याची निर्यात बंदी करत असल्याचे जाहीर केले होते. पण गुजरात राज्यातील शेतकरी आणि ट्रान्सपोर्टर्स यांनी कांद्याची निर्यात बंदी त्वरित हटवावी अशी जोरदार मागणी केली. गृहमंत्री अमित शहा यांनी रविवारी दुपारी 18 फेब्रुवारी रोजी कांद्याचे निर्यात बंदीचे अटी आणि शर्ती घालून 3 लाख मेट्रिक टन कांदा निर्यात करण्याची परवानगी दिल्याचे जाहीर केले होते. यामुळे आशिया खंडातील कांद्याची अग्रेसर बाजारपेठ असलेले लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याच्या बाजारभावात 40% म्हणजेच 661 रुपयांनी वाढ झाली. या भावामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण होते. मंगळवारी अचानक वाणिज्य विभागाचे सचिव रोहित कुमार सिंग यांनी कांद्याचे निर्यात बंदी 31 मार्चपर्यंत कायम राहणार असल्याची माहिती दिली. बातमी येताच शेतकऱ्यांसह शेतकरी संघटनेमध्ये सुद्धा संतापाची लाट उसळली. दरम्यान मंगळवारी लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत 772 वाहनांतून 13,270 क्विंटल कांद्याची आवक झाली. जास्तीत जास्त 1952 रुपये, कमीत कमी 1800 रुपये तर सरासरी 1600 रुपये इतका भाव कांद्याला मिळाला. परंतु 31 मार्चपर्यंत पुन्हा निर्यातबंदी कायम केल्याने कांद्याचे बाजारभाव पुन्हा कोसळण्याची भीती व्यक्त करत केंद्र सरकारच्या या धोरणाचा महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या वतीने जोरदार निषेध करण्यात आलाय. या निर्णयामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड आर्थिक नुकसान होताना दिसतंय. अटी शर्ती न घालता पुन्हा कांदा निर्यात बंदी हटवण्याच्या निर्णयावर फेरविचार करावा अशी मागणी अध्यक्ष भरत दिघोळे यांनी यावेळी केली. केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी कांद्याची निर्यात बंदी खुली केल्यानंतर केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार यांनी देखील माध्यमांसमोर येत या निर्णयाचे कौतुक केले होते. परंतु 48 तासातच कांदा निर्यात बंदीचा निर्णय 31 मार्चपर्यंत कायम केल्याने स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने संघटनेचे पदाधिकारी कुबेर जाधव यांनी या निर्णयाचा जाहीर निषेध व्यक्त केला आहे. Bureau report, Saprem Marathi.